नमस्कार, मी शर्वरी. अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समजतीये. संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुका रंगात येऊ लागलेल्याच असताना, कैक उमेदवारी, पक्षाच्या उमेदवारी जाहीर झालेल्याच असताना बहुजन वंचित आघाडीची सांगलीची बातमी समजते. बहुजन वंचित आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांच्या नावाची आज चाचपणी झाली. जयसिंग शेंडगे यांच्या निवासस्थानी पार पडली ही चाचपणी आणि यावेळी प्रमुख मंडळींची बैठक होती. लोकसभा निवडणुकीत अजून भरला जातोय वेगळाच रंग आणि युवा नेते गोपीचंद पडळकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून सांगली लोकसभा निवडणूक लढण्यास तयार असतील तर मी माघार घेऊन त्यांना पाठिंबा देईन, माजी आमदार प्रकाश शेंडगे यांचं वक्तव्य असल्याचं सूत्रांकडून समजते. एकूणच सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीची ही जी जागा होती ती जयसिंग शेंडगे यांना घोषित करण्यात आली होती आणि त्यानंतर प्रकाश शेंडगे हे निवडणूक लढवणार असं सूत्रांकडून समजत होतं आणि या सर्व गोष्टींना आता पूर्णविराम मिळत गोपीचंद पडळकर यांना जर ही जागा मिळत असेल, लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी मिळत असेल तर मी माघार घेणार असल्याचं माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी सांगितलंय. एकूणच असं वृत्त सूत्रांकडून समजतंय. Bureau report.